पंढरपूरला जाणाऱ्या वारकऱ्यांच्या गाडीला जोरदार धडक. वॅगनार गाडीतील एक महिला जागीच ठार तर तीन जखमी. वारकरी गोवा येथील असल्याचे समजते. पाठीमागून धडक मारल्याने वॅगनार 150 फूट फरफटत गेली. गोवावरून पंढरपूरकडे निघालेल्या वारकऱ्यांच्या उभ्या असलेल्या वॅगनार गाडीला पाठीमागून इनोव्हा क्रिस्टा या गाडीने पाठीमागून जोरदार धडक मारल्याने वॅगनार गाडीतील एक महिला जागीच ठार झाली असून या गाडीतील तिघेजण गंभीर जखमी झाले आहेत. गौरी कुर्तडकर, वय 60, रेवडा, उत्तर गोवा असे मयत झालेल्या महिलेचे नाव आहे. अन्य गंभीर जखमींची नावे समजू शकली नाहीत. इनोव्हा गाडीने वॅगनार गाडीला इतकी जोरात धडक मारली की वॅगनार गाडी अंदाजे 150 ते 200 फूट फरफटत पुढे घेऊन गेली. वॅगनार गाडी अद्याप समजला नाही. गोवा येथून पंढरपूरकडे देवदर्शनासाठी निघाले होते. अल्कुडियमजवळ असणाऱ्या रत्ना इंटरनॅशनल पेट्रोल पंपासमोर वॅगनार गाडी उभी होती. वॅगनार गाडीतील त्यांचा एक सहकारी पाठीमागे राहिला होता. पेट्रोल पंपावर गोवा येथील वारकरी आवरण्यासाठी थांबले होते. वॅगनार गाडीमध्ये चौघेजण बसले होते. एक जण पाठीमागून येत असल्याने त्याची वाट ते पाहत होते. या दरम्यान पाठीमागून मिरजवरून पंढरपूरकडे निघालेली इनोव्हा क्रिस्टा गाडी क्रमांक TS 07 JL 3339 या गाडीने वॅगनार गाडीला पाठीमागून जोरदार धडक दिली. इनोव्हा आणि वॅगनार गाडीला पाठीमागून इतकी जोरदार धडक मारली की सुमारे 150 फूट वॅगनार गाडी इनोव्हा गाडीने फरफटत नेली. वॅगनार गाडीने तीन पलटी मारल्यामुळे या गाडीतील एक महिला जागीच ठार झाली आहे. तर या अपघातानंतर इनोव्हा गाडी बाजूला असलेल्या खड्ड्यामध्ये जाऊन कोसळली. इनोव्हा गाडीतील तरुणांना पोलिसांनी ताब्यात घेतले असल्याचे समजते. इनोव्हा गाडीतील कोणी जखमी झाले आहे की नाही हे समजू शकले नाही. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi News Network.